जर कधी तिखट आणि चमचमीत हटके वेगळी काहीतरी भाजी खायची असेल ना तर ही भाजी नक्की ट्राय करा. घरातले कढई चाटून पुसून भाजी फस्त केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. तर नक्की ट्राय करून पहा, रेसिपी पूर्ण पहा. तर आता सगळ्यात आधी कोणतीही भाजी बनवायची म्हटलं ना तर सगळी सामग्री एका ताटात मस्त काढून घ्यायची. तर मी घेतली कोथिंबीर, 2 कांदे, किसलेलं खोबरं, आलं आणि लसूण. मग आता 2 ते 3 माणसांसाठी भाजी बनवण्यासाठी मी 2 कांदे चिरून तेल टाकून लालसर असे मस्त परतून घेतले. कांदा परतूनही तयार झाला. त्यानंतर खोबरं किसून घेतलं, तेही कांदा परतून झाल्यावर तेही लालसर परतायला घेतलं. खोबरं चिरून घेण्यापेक्षा आपण खोबरं जर किसून घेतलं ना तर ते पटकन परतलं जातं आणि जास्त वेळही लागत नाही आणि जास्त तेलही लागत नाही. तर अशा पद्धतीने मी खोबरं मस्त लालसर असं परतून घेतलं. खोबरं जास्त काळसर किंवा असं जाळायचं नाही आहे, अशाने भाज्याची चव अशी एकदम उबगीर लागते. तर आता खोबरंही परतून रेडी झालंय. तर आता कोथिंबीरही मस्त धुवून बारीक चिरून घ्यायची. कांदा आणि खोबरं आपलं परतून रेडी झालेलं आहे. आता भाजीसाठी लागणारे ही मसालेही घेतले. तर यात 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे धने पावडर, चवीनुसार मीठ, 2 चमचे काळं तिखट, 1 चमचा हळद आणि भाजीला झणझणीत चव आणणारा हा मसाला नक्की ट्राय करा. आता मसाला आपण तयार करून घेतला. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर वड्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी 2 गड्ड्या कोथिंबीर घेतली, ती चिरून घेतली आणि ती स्वच्छ धुवूनही घेतली. वडीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे लसूण 5 ते 6 पाकळ्या, 2 छोटे चमचे जिरे, हिरव्या मिरच्या 5 ते 6 घ्यायच्या आणि त्या मिक्सरमध्ये बारीक करायच्या आहेत. चिरलेल्या कोथिंबीरमध्ये मी 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हिरव्या मिरचीचं केलेलं वाटण घातलं. ते सगळं हाताने एकत्र करून घेतलं. त्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ घालून थोडंसं पाणी टाकून सगळं स्वच्छ मळून घेतलं. जास्त पाणी घालायचं नाही आहे, अशाने वड्या बिघडून जातात. थोडंसं पाणी घालूनच मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर पाण्याचा असा हलकासा हात घेतला, छोटा गोळा घेतला एक, त्याला छानसा अशा पद्धतीने आकार दिला. एकीकडे तेलही कढईमध्ये तापायला ठेवलं आणि एक एक वडी बनवून तेलामध्ये सोडल्या आणि तळून घेतल्या. अशा पद्धतीने जर भाजी करायची असेल तर वड्या आपल्याला उकडून घ्यायच्या नाही आहेत, डायरेक्ट तळून घ्यायच्या. वड्या उकडून न घेता डायरेक्ट अशा वड्या तळून घेतल्या आणि त्याची जर का आपण भाजी केली तर ती पटकन होते. उकडून घ्यायचं म्हणलं तर उकडून घ्यायला वेळही लागतो. अशा वड्या तळून घेतल्या तर भाजी एकदम झटपट होते. तर आता वड्या तळायला टाकल्यात आपण. अशा पद्धतीने लालसर होईपर्यंत वड्या छान कुरकुरीत तळून घ्यायच्या. वड्या ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या, जास्त कच्च्याही ठेवायच्या नाही आणि जास्त लालसरही करायच्या नाही. तर अशा पद्धतीने आपल्या वड्या तळून रेडी झाल्या आहेत. वड्या तळून झाल्यानंतर त्या थोड्याशा गार होऊन द्यायच्या. तयार केलेला मसाला कढईमध्ये तेल टाकून चांगला परतून घ्यायचा. मसाला हा व्यवस्थित परतून निघेल अशा पद्धतीने तेल टाकायचे. कमी तेल पडलं तर मसाला हा करपला जातो आणि जास्त तेल पडलं तर भाजी पूर्ण तेलकट होऊन जाते. त्यामुळे अंदाजे व्यवस्थित तेल टाकून हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. तर आपल्या मसाल्याचा आता कलरही थोडासा वेगळा होत चालला आहे, म्हणजे आता आपला मसाला हा चांगला व्यवस्थित परततोय आणि आता हा परतूनही रेडी झाला आहे. मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आणि एक एक करून वड्या रशामध्ये सोडून दिल्या.
लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला ही भाजी लगेच खायची असेल तेव्हाच वड्या रशामध्ये टाका. उकळी आल्यानंतर लगेच जेवा. जर तुम्ही उशिरा जेवणार असाल तर कोथिंबीरच्या वड्या तेव्हाच रशामध्ये टाका. तर आता आपल्या भाजीलाही उकळी आली आहे, कलर पण जबरदस्त आला आहे. कांदा, लिंबू आणि हा बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी एकदम मस्त लागते. तर हां, कशी वाटली रेसिपी कमेंट करायला विसरू नका, मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.